आजच्या वाढदिवसाच्या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे उपस्थित असलेले अध्यक्ष ते उशिरा का होईना पण उपस्थित झाले, कारण कार्यक्रम आपला अध्यक्षाच्या विना खुर्ची रिकामी विना चालू होता. तरी असू द्या मित्र, आले ते वेळेवर का होईना पण आले ते. मधुभाऊ नेहमी अग्रेसर असतात, म्हणजे सर्वात अगोदर पोचतात, पण आजच उशीर झाला त्यांचा. त्या आता त्या ते काही आपल्याला सांगता येणार नाही कशामुळे उशीर झाला तो, पण ते आपल्यामध्ये हजर झालेत. तर मित्र, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुभाऊ काटे, व्यासपीठावर उपस्थित व्यासपीठ मान्यवर आणि ज्याचा वाढदिवस साजरा होतोय गजानन बोलादे आणि उपस्थित परिसरातील सर्व पत्रकार बंधू, सभामंडपात उपस्थित असलेले मान्यवर ग्रामस्थ आणि मित्र, मी लोखंड ठोकणारा माणूस आहे, काय बोलावं तर, पण गजाननचा वाढदिवस असल्यामुळे बोलायचं होतं दोन शब्द. तर मित्र हो, गजानन पत्रकारिता क्षेत्रामध्ये आला, व्यवस्थित काम आहे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये गजाननचं. आणि त्यासोबतच सरांनी सांगितलं की शाळेत कसा विद्यार्थी होता व काय होता, त्याचा गुणगौरव केला सरांनी. त्याच सोबत मंगटे सरांनी, वाघ सरांनी, सर्वच शिक्षकांनी त्याचा गुणगौरव या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच पद्धतीने त्याचं वागणं आहे. तर गजानन भाऊने आपला वाढदिवस साजरा करताना शेत ठिबकच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी त्याची नाळ जुळलेली आहे आणि वाढदिवस साजरा करत असताना आपलं आरोग्य आपण व्यवस्थित ठेवून दुसऱ्याचं आरोग्य कसं व्यवस्थित ठेवता येईल या हिशोबाने रक्त तपासणी शिबिर आणि त्यासोबत स्कॅनर मशीनद्वारे आरोग्य तपासणी शिबिर आणि दात दंतरोग तपासणी शिबिर असा का दुधात साखर पडल्यासारखा कार्यक्रम. म्हणजे मित्र, बरेच लोक रक्तगट तपासत नाहीत आणि अचानक ऐन वेळेला दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागतं, अपघात वगैरे होतो किंवा अचानक कुठल्या तरी कारणाने ॲड अर्जंट ॲडमिट व्हावं लागतं आणि त्यावेळेला रक्तगट तपासण्यामध्ये त्याच्यामध्ये वेळ जातो आणि त्यामुळे सुद्धा एखाद्या वेळेला माणूस दगावू शकतो जर रक्तगट हे ते ते जर लवकर कळलं नाही तर. तर रक्तगट तपासल्याचं कार्ड जर आपल्या खिशामध्ये असलं तर त्याच्याने आपल्याला तात्काळ अ, रक्त ग कोणत्या गटाचं पाहिजे व या माणसाला ते ला लागलीच मिळू शकतं आणि अ, त्वरित उपचार होऊ शकतो त्या माणसाचा. त्याचप्रमाणे आरोग्य तपासल्यानंतर नेमकं आपल्या याच्यामध्ये काय फॉल्ट आहे व शरीरामध्ये ते आपल्याला तपासल्यानंतर कळणार आहे. तर ती दक्षता गजानन भाऊ लाद यांनी घेतलेली आहे. म्हणजे समाजाच्या अ, उपयोगी असा कार्यक्रम आहे. आपला स्वतःचा वाढदिवस साजरा करताना समाजाचाही हित या कार्यक्रमातून साधलेला आहे. तर गजानन भाऊ लाद यांना वाढदिवसानिमित्त मी परिसर पत्रकार अ, पिंपळगाव हरेश्वर परिसर पत्रकार संघातर्फे शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्याची त्याची भरभराटी हो आणि यशस्वी जीवन जगो असे त्याला शुभेच्छा देऊन आणि आशीर्वाद पण देतो.